चला तर आज आपण टेस्टी कबाब बघूया. तर याच्यासाठी मी ना मिक्स डाळींचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये चण्याची डाळ आहे, वाटाण्याची डाळ, अजून भरपूर डाळी असतील, मला माहिती नाही आहे, मला दोनच डाळी माहिती आहे. 5 ते 6 डाळींचं मिश्रण असतं हे. आमच्याकडं मुटके बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. तर आज आपण तशाच स्टाईलमध्ये उकडलेले कबाब बघूया आणि हे खूप टेस्टी होतात. पाऊस पडल्यावरती याची रेसिपी आमच्याकडे नक्की बनवली जाते. खूप छान लागतात, मला खूप आवडतात. तर त्याच्यामध्ये मी हळद टाकली थोडी, त्याच्यानंतर आपला घरगुती तिखट मसाला, थोडं मालवणी मसाला, जिरं, आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची नक्की टाकायची, एक टाकली तरी चालेल, लसूण आणि कोथिंबीर हे व्यवस्थित सर्व एकत्र मिश्रण मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यावरती मी दाखवते तुम्हाला पुढे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या आकाराचे बनवू शकता. मी मुटके जसे बनवतात तसे कबाब बनवलेत. तुम्ही कोथिंबीर वडीसाठी जे हे तयार करता उकड घेण्यासाठी तशा आकारामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर हे पीठ मळताना ना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही, कारण हे पीठ ऑलरेडी खूप चिकट असतं. कारण याच्यामध्ये जसं की मी सांगितले भरपूर प्रकारच्या डाळी असतात. ह्या डाळींचा भरडा आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये केला जातो. जेव्हा आपले शेतातले सर्व कडधान्य निघतात, मग ते कडधान्य सुकवल्यानंतर त्याच्या डाळी बनवायच्या असतात जात्यावरती. तर जात्यावरती डाळी बनवत असताना काही डाळ तुटली जाते, तर त्याचा तो जो खाली पडलेला चुरा असतो, भरड असते. तर अशा प्रकारे आमच्याकडं हरभरे, वाटाणे, अजून कुणी कुणी मसुरा, अजून असे भरपूर कडधान्य आहेत, ते बारीक केले जातात, म्हणजे त्याचे डाळी बनवून ठेवले जातात वर्षभरासाठी. ते बनवत असताना तो जो भरड पडलेला असतो तो एकत्र केला जातो सर्व डाळींचा आणि मग तो गिरणीमध्ये देऊन व्यवस्थित दळून आणला जातो किंवा जात्यावरतीसुद्धा बारीक दळला जातो पिठासारखा. आणि मग पावसाळ्यामध्ये त्याच्यापासून मुटक्याचं कालवण, हे असे कबाब वगैरे बनवून खाल्ले जातात.
हे तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते हे. तुमच्याकडे काही नसेल तर सिम्पल तुम्ही काय करायचे, जे वाटाण्याची डाळ असते ती डाळ आणि हरभऱ्याची डाळ हे दोन्ही एकत्र दळून आणायचे आणि त्याच्यापासून हे कबाब बनवायचे. खूप टेस्टी आणि क्रंची होतात. तर इथं आता मी बघा त्याला आकार देते, मुटके बनवल्यासारखा आकार देते. तो आकार दिल्यानंतर मग मी उकड घेणार आहे त्याला पातेल्यामध्ये. उकडल्यावरती एक तुम्हाला तसे खायचे असेल तर तुम्ही तसेसुद्धा खाऊ शकता, चालतं, काय प्रॉब्लेम नाही, शिजतात ते व्यवस्थित. नाहीतर मग तळून खायचे असेल तर तळल्यावरती त्याला एक स्मोकी फ्लेवर खूप छान येतं. तर मी रात्री थोडे तळले पण आणि थोडे असे पण बनवलेले, खूप टेस्टी लागलेले. तर रेसिपी नक्की बघा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चालेल, बाय बाय. कंटिन्यू बघा सर्व व्हिडिओ.